अहिल्यानगर शहरातील वादग्रस्त रांगोळी प्रकरणातील संग्राम रासकर याचा जामीन न्यायालयानं नामंजूर केलाय. अहिल्यानगर शहरात एका धार्मिक कार्यक्रमानिमित्त रस्त्यावर काढण्यात आलेल्या वादग्रस्त अशा बहुचर्चित रांगोळी प्रकरणातील आरोपी संग्राम रासकर हे अटक असून त्यांनी जामिनासाठी जिल्हा सत्र न्यायालयात अर्ज दाखल केला होता. मात्र वादग्रस्त रांगोळी प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत न्यायाधीशांनी संग्राम रासकरचा जामीन अर्ज फेटाळून लावलाय. तर न्यायालयाच्या या निर्णयामुळे संग्राम रासकरला आता तुरुंगातच राहावं लागणार असून या प्रकरणी पुढील सुनावणी 22 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. तर या गंभीर प्रकरणाकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
सदर प्रकरणी ahmednagar शहरात दिनांक 29/9/25 रोजी बारातुटी कारंजा येथे रस्त्यावर I love Mohammed अशा प्रकारची रांगोळी काढण्यात आली होती. त्या प्रकरणी त्या रांगोळीवरून शिवप्रतिष्ठानची दुर्गादौड जाणार असल्याबाबतची माहिती मिळाली होती. तदनंतर सदर प्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशन येथे फिर्यादी शेख अल्तमाश जरीवाला यांनी फिर्याद दाखल केली होती. सदर फिर्यादीच्या चौकशी दरम्यान आरोपीला अटक करण्यात आलं. आरोपी नामे संग्राम उर्फ महादेव अशोक रासकर यास अटक केली होती. सदर आरोपीने मान्य न्यायालयासमोर यापूर्वी 2 वेळा जामीन अर्ज दाखल केला होता. त्या दोन्ही वेळेस त्याचा जामीन अर्ज माननीय न्यायालयाने फेटाळला होता. दोन्ही वेळेस आम्ही सदरच्या जामीन अर्जास मूळ फिर्यादीच्या वतीने विरोध केलेला होता. आज दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर परत एकदा आरोपी संग्राम उर्फ महादेव रासकर याने माननीय न्यायालयासमोर जामीन अर्ज दाखल केला. या प्रकरणी आम्ही परत सरकार पक्षाचे वकील साहेब श्री अजित लक्ष्मणराव वाडेकर यांना सहाय्यक म्हणून काम केलं व माननीय न्यायालयासमोर आरोपीचे काही पूर्वीचे क्रिमिनल रेकॉर्ड्स आणले व आरोपीला जामिनावर सोडल्यावर सामाजिक मतभेद वाढण्याचं कारण माननीय न्यायालयासमोर आणलं. आरोपीच्या मूळ फिर्यादीच्या वतीने युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय न्यायालयाने आरोपीचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
या प्रकरणी मूळ फिर्यादीच्या वतीने Shri R. N. Beg, advocate R. R. Beg, advocate A. R. Beg, advocate Sabir Sayyad, advocate Salman Jahagirdar, advocate Mateen Khan, advocate Asad Sayyad व इतर यांनी आम्ही सगळ्यांनी काम पाहिले व युक्तिवाद केला.